नमस्कार, माझं नाव चांदणी. आज माझ्या मुलीला सानवीला 4 वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे आम्ही Birthday celebration करणार आहोत. तर सर्वप्रथम आम्ही महालक्ष्मीच्या मंदिरात गेलो. छानपैकी दर्शन करून तिथून आम्ही सानवीसाठी केक आणायला गेलो. ही सुरतमधली छान बेकरी आहे, संतोष नाव आहे. तर तिथे आम्ही केक बुकिंग करत होतो आणि सानवी केक बघत होते. वेगवेगळ्या डिझाईनचे, वेगवेगळ्या कलरचे तिथे केक दिसत आहेत. हे बघून सानवी खूप खुश झाली. आणि एका बाजूला केक इथे लाईव्ह तयार करतात. तुम्ही बघू शकता कसे तयार करतात केक. सानवी पण बघते. एका साईडला क्रीम लावतायत, एका साईडला चॉकलेट लावतायत. खूप छान प्रकारे इथे केक बनतोय. सानवी पण बघते बघा. आणि त्यांनी केक बुक केला. नंतर आम्ही तिचा बर्थडेसाठी कपडे घ्यायला गेलो. तर तिला एक फ्रॉक पसंत पडलेला आहे इथे आणि आम्ही फ्रॉक घालून पण बघितला तर तिला आवडला. त्यानंतर तिला लागलेली भूक, तर ती बोलत होती की आलूपुरी खाऊया. मग आलूपुरी खायला गेलो. आलूपुरीला खूप लाईन लागते. सुरतमधली फेमस आलूपुरी जय जलाराम. तर कोणी कोणी इथली आलूपुरी खाल्लेली आहे ती कमेंटमध्ये सांगा. तर आम्ही 2 आलूपुरी घेतलेले आहेत आणि खाते सानवी. हे बघा, अशा प्रकारे आलूपुरी करतात इथे. लाईन लागते आलूपुरी करण्यासाठी. आलूपुरी कोणाकोणाला आवडते बघा. बाहेर आल्याच्या नंतर सानवीला आलूपुरी आवडते खायला. त्यानंतर आम्ही घरी गेलो. घरी सगळं तयारी करत होते. नंतर मी संध्याकाळसाठी बिर्याणीची तयारी केली. घरीच बेत होता करायचा, घरची फॅमिलीचा बेत, चिकन बिर्याणी. तर मी चिकन इथे ग्रेव्ही केलेली आहे आणि तांदूळ ठेवले. आणि इथे तिची आत्या डेकोरेशन करतायत आणि सानवी झोपलेली आहे. तर सानवीची झोप झालेली आहे आणि तिची आता रिॲक्शन तुम्ही बघू शकता. सानवी आणि सानवीची बहीण पूर्वा झोपलेत.
माझा बर्थडे.
त्यानंतर संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि तिची मेकअपची घाई. तर ही लिपस्टिक लावायची, ती लिपस्टिक लावायची चालू होतं. आता बड्डेचा टाईम झालेला आहे, तर केक ओपन करतात. केक कसा आहे तो नक्की सांगा. सानवीचा चॉईसचा केक आहे, बार्बी डॉलवाला. तिला डॉल आवडतात म्हणून डॉल घेतली. डॉलसारखं केक आहे. तर बघा कसा केक आहे तो. पिंक कलरची डॉल. आणि हे फायनल लुक डेकोरेशनचं कसं वाटतंय. तिच्या लहानपणाचे फोटो लावलेत आणि हॅपी बर्थडे सिम्पल असं डेकोरेशन केलं आहे. आणि ही बर्थडे गर्ल माझी प्रिन्सेस सानवी कशी गोल गोल फिरते, नवीन फ्रॉक घालून, मेकअप करून. तिला असं आवडतं. आणि इकडे एका साईडला बिर्याणी तयार झालेली आहे. तर हा बघा कशी बिर्याणी झाली, मी स्वतः केले, खूप छान झाली होती. आणि आता केक कटिंग टाईम. सानवीची बिल्डिंगमध्ये सर्वांना लावली होती आणि आता केक दिलेला आहे.
झालं या भूक ना.
आणि आता कोणी कोणी काय काय गिफ्ट दिले हे तिच्या आत्तूनी मॅजिक वॉटर बुक दिलेलं आहे. तर लगेच ती कपडे चेंज करून आणि हे भक्ती दिदीनी गिफ्ट दिलं आहे. तिला आवडलेलं आहे. आणि हे दुसरं गिफ्ट तनु दिदीने.
तर अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेशन करून झालेलं आहे.
अशा प्रकारे.
आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. खूप खूप thank you. Bye.